गेल्या 5 वर्षात राज्यात फक्त ग्रामपंचायत आणि लोकसभा निवडणुका झाल्यात. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कोणत्याही निवडणुका पार पडल्या नाहीत. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन प्रमुख पक्षांमध्ये देखील फूट पडली. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात विधानसभेसाठी इच्छुकांची संख्या प्रचंड वाढली आणि प्रत्येक पक्षाला बंडखोरीचा सामना करावा लागला. बऱ्याच ठिकाणी सर्वच पक्षांना बंडखोरांना शांत करण्यासाठी यश मिळालं, पण काही ठिकाणी विविध पक्षातील बंडखोरांनी आपले अर्ज कायम ठेवले. त्यामुळे सर्वच पक्षाचे टेन्शन वाढलंय. पुण्यात काँग्रेसला देखील अशाच बंडखोरीचा सामना करावा लागतोय. काँग्रेसचे निष्ठावंत असलेल्या पुण्यातील काही पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी करत अर्ज दाखल केलाय. पुण्यातील 8 पैकी 3 मतदारसंघात काँग्रेस उमेदवारांनी बंडखोरी केली आहे. यामध्ये कसबा विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर कमल व्यवहारे, पर्वती मतदारसंघातून माजी नगरसेवक आबा बागुल आणि शिवाजीनगर मतदारसंघातून मनीष आनंद यांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी केली आहे. पण ही बंडखोरी अनेक वर्षांपासून काँग्रेसमध्ये काम केलेल्या, आपले उभे आयुष्य काँग्रेस पक्षात घालवलेल्या लोकांनी केल्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात काँग्रेस समर्थकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय. पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसने विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली, पण त्यांच्या विरोधात मतदारसंघातून अनेक इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यामध्ये माजी महापौर कमल व्यवहारे, काँग्रेस पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष मुख्तार शेख या काँग्रेस बंडखोरांचा देखील समावेश होता. पण मुख्तार शेख यांनी वेळेआधी उमेदवारी अर्ज मागे घेतला. मात्र कमल व्यवहारे या बंडखोरी करत निवडणूक लढण्यावर ठाम आहे. 27 ऑक्टोबरला काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन आपण 28 ऑक्टोबरला उमेदवारी दाखल केली असल्याचं कमल व्यवहारे यांनी सांगितलं. त्यामुळे आपण बंडखोर नसून अपक्ष उमेदवार आहे आणि संपूर्ण ताकदीने निवडणुकीला सामोरं जात आहे असं व्यवहारे यांचं म्हणणं आहे. आतापर्यंत पक्षाने त्यांना महापौर पदासह अनेक गोष्टी दिल्याचं त्या मान्य करतात, पण आपल्या सोबतचे सहकारी आमदार खासदार होत असताना त्यांनाही कसबा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीची अपेक्षा होती. मात्र काँग्रेसने उमेदवारी दिली ती विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर यांना. व्यवहारे यांच्याप्रमाणे धंगेकर हे मूळचे काँग्रेस कार्यकर्ते नाहीत. धंगेकर आधी शिवसेनेत होते, त्यानंतर ते मनसेत गेले आणि आता काँग्रेसमध्ये. 2019 साली ते काँग्रेस पक्षाकडून कसबा विधानसभा लढण्यास इच्छुक होते. मात्र तेव्हा पक्षाने अरविंद शिंदे यांना उमेदवारी दिली. 2023 मध्ये जेव्हा पोटनिवडणूक पार पडली तेव्हा मात्र धंगेकर यांना उमेदवारी मिळाली. याच पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर जवळपास 10,000 मतांच्या फरकाने विजयी झाले. तेव्हाही काँग्रेसमधून अनेक जण इच्छुक होते, मात्र उमेदवारीची माळ धंगेकर यांच्या गळ्यात पडली. त्यानंतर धंगेकर यांचा राजकीय आलेख चढता राहिला. त्यांना लगेचच 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुणे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी मिळाली. पण ते लोकसभा निवडणुकीत चमत्कार दाखवू शकले नाही. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचा तब्बल 1,23,000 मतांनी पराभव केला. त्यांच्या स्वतःच्या कसबा विधानसभा मतदारसंघात देखील ते 14,483 मतांनी पिछाडीवर होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला रवींद्र धंगेकर हे शिवाजीनगरमधून लढतील आणि कसबा मतदारसंघात नवीन चेहरा दिला जाईल असं बोललं जात होतं. मात्र काँग्रेसची यादी आली तेव्हा पुन्हा एकदा धंगेकर यांनाच संधी मिळाली.
त्यामुळे काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या निष्ठावान कार्यकर्त्या कमल व्यवहारे यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. कमल व्यवहारे या काँग्रेसच्या जुन्या कार्यकर्त्या आहेत. त्यामुळे काँग्रेस संघटनेत देखील जुने सहकारी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासह सामान्य नागरिकांचा देखील त्यांना पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. महापौर राहिल्या असल्यानं त्यांचा आपल्या वॉर्ड बाहेर मतदारसंघात चांगला संपर्क आहे. त्या स्वतः दलित समाजातून येत असल्यानं दलित मतदारसंघांमध्ये त्यांची चांगली पकड आहे. कसबा मतदारसंघात SC समाजाची जवळपास 35 ते 40 हजार मतं आहेत. ती मतं आपल्या बाजूने वळतील याचा व्यवहारे यांना विश्वास वाटतो. मुस्लिम समाजाची संख्या देखील लक्षणीय आहे. काँग्रेस विचाराच्या उमेदवार असल्यानं त्यांचाही पाठिंबा आपल्याला मिळेल असं व्यवहारे यांना वाटतं. त्यामुळे कसब्यात काँग्रेसने निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून धंगेकर यांना तिकीट दिल्यानं काँग्रेस कार्यकर्त्यांचा पाठिंबा व्यवहारे यांच्या पाठीशी दिसतो. आता मतविभाजनाचा फायदा भाजपचे उमेदवार हेमंत रासने यांना देखील होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. अशीच काहीशी स्थिती पुण्यातील शिवाजीनगर मतदारसंघात देखील आहे. काँग्रेसने इथून माजी नगरसेवक दत्ता बहिरट यांना उमेदवारी दिली आहे. 2019 साली देखील तेच उमेदवार होते. भाजपच्या सिद्धार्थ शिरोळे यांनी त्यांचा जवळपास 5,000च्या फरकाने पराभव केला होता. यावेळी ते पुन्हा उमेदवार आहेत. पण यावेळी काँग्रेसचे मनीष आनंद यांनी त्यांच्या विरोधात बंडखोरी केली. मनीष आनंद हे खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष राहिले. त्यांच्या पत्नी पूजा आनंद या पुणे महापालिकेत नगरसेविका राहिल्या. पूजा आनंद काँग्रेसच्या पुणे महिला शहर अध्यक्ष म्हणून देखील काम पाहत होत्या. मनीष आनंद गेल्या काही काळापासून विधानसभेची तयारी करत होते. मात्र त्यांच्याऐवजी दत्ता बहिरट यांना संधी देण्यात आली. लोकसभा निवडणुकीत शिवाजीनगर विधानसभेतून भाजपला फक्त 3,000 मतांची लीड होती. त्यामुळे शिवाजीनगरमध्ये यंदा परिवर्तन होईल असं बोललं जात होतं. मात्र मनीष आनंद यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडखोरी केली. त्यामुळे काँग्रेसने जिंकू शकणारी जागा अडचणीत आणली आहे. मनीष आनंद हे शिवाजीनगर मतदारसंघातील खडकी भागातून येतात. त्यांची खडकी कॅन्टोन्मेंट, खडकी बाजार, कुंदन कुशल नगर, वाल्मिकी वस्ती, बोपोडी, मुळा रोड भागात चांगली ताकद आहे. खडकी कॅन्टोन्मेंट परिसरात दलित, मुस्लिम, ख्रिश्चन लोकसंख्या अधिक आहे. हे समाज प्रामुख्याने काँग्रेसचे मतदार राहिले. मनीष आनंद हेही काँग्रेस विचाराचेच असल्यानं दत्ता बहिरट आणि मनीष आनंद यांच्यामध्ये मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. आनंद यांनी मनीष आनंद मित्र परिवाराच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामं केली आहेत. यामध्ये खेळाडूंना आर्थिक मदत, मुळा नदी स्वच्छता अभियान, खडकी, बोपोडी, औंध परिसरातील झोपडपट्टी धारकांना मदत अशा विविध कामाच्या माध्यमातून मनीष आनंद यांनी आपला जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारीची अपेक्षा होती. आनंद यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर 2019चा त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला होता. 2019मध्ये देखील मनीष आनंद काँग्रेसकडून लढण्यास इच्छुक होते, पण त्यांना तिकीट नाकारण्यात आल्यावर त्यांनी बंडखोरी करावी अशी विनंती त्यांचे कार्यकर्ते करताना दिसत होते. पण काँग्रेस पक्षाने मला सर्व काही दिलंय, पक्षातील काही माणसे चुकत असतील, पण पक्ष आणि विचारधारा कधीच चुकत नाही असं आनंद या व्हिडिओत बोलताना दिसतात. त्यामुळे त्यांनी 2019मध्ये उमेदवारी नाकारल्यानंतर देखील काँग्रेस पक्षाचे काम केले होते. अशा वेळी त्यांना यंदा उमेदवारीची अपेक्षा होती, पण यावेळी त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. उमेदवारी का नाकारली गेली हे काँग्रेस नेते सांगू शकत नसल्याने आणि कार्यकर्त्यांच्या व सामान्य जनतेच्या आग्रहास्तव आपण अपक्ष उभं राहत असल्याचं आनंद यांनी अनेक मुलाखतींमध्ये सांगितलंय. 2019च्या पराभवानंतर दत्ता बहिरट फारसे सक्रिय नव्हते, पण मनीष आनंद मात्र तेव्हापासून तयारीला लागले होते. 2019 साली त्यांनी पक्षाचा निर्णय स्वीकारला. लोकसभा निवडणुकीत देखील मनापासून पक्षाचं काम केलं. तेव्हा पक्ष आपल्या निष्ठेचे फळ देईल असा आनंद यांचा समज होता, पण यंदाही त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. आता ते मैदानात असल्यामुळे मनीष आनंद आणि दत्ता बहिरट यांच्यातील मतविभाजनाचा फायदा भाजप उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांना होऊ शकतो अशी मतदारसंघात चर्चा आहे. यानंतर पर्वती मतदारसंघाची स्थिती काही वेगळी नाही. जागा वाटपात पर्वती मतदारसंघ शरद पवारांच्या वाट्याला गेला. त्यांनी इथून अश्विनी कदम यांना उमेदवारी दिली. त्यामुळे गेली अनेक वर्ष नगरसेवक असलेले आणि महापालिकेत काँग्रेसचे गटनेते म्हणून काम केलेले काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आबा बागुल यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज दाखल केला. आबा बागुल यांना काँग्रेस पक्ष एबी फॉर्म देईल अशी अपेक्षा होती, कारण काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार यांनी पंढरपूरमध्ये उमेदवार दिलाय. नांदेड दक्षिणमध्ये काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाने उमेदवार दिलाय, पण असं न करता त्यांना 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आलंय. कारवाई झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या आबा बागुल यांनी एक व्हिडिओ रिलीज करून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून खंत व्यक्त केली. अशा प्रकारे 40-50 वर्ष पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी नाकारण्यात आली तर तरुण पक्षाकडे कसे आकर्षित होतील असा सवाल आबा बागुल यांनी केला आहे. आबा बागुल हे गेली 20 वर्ष पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करत आहेत. पर्वती भागात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे, पण वाटाघाटीत पक्षाने जागा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला सोडल्यानं त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी उभं राहतील असं बोललं जात आहे. भाजप, शिंदेसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अनेक ठिकाणी उमेदवारांची अदलाबदल केली. लोहकंधार विधानसभेत भाजपने त्यांचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दिले. अशी राज्यात अनेक उदाहरणं आहेत. त्याच पद्धतीने काँग्रेसने पर्वती मतदारसंघासाठी आबा बागुल यांची बाजू घेऊन त्यांना शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारीसाठी प्रयत्न करायला पाहिजे होते असाही एक सूर आहे. आता पुण्यात इच्छुकांची मोठी संख्या फक्त काँग्रेसमध्ये होते असं नाही, भाजपमध्ये देखील कसब्यातून शहर अध्यक्ष धीरज घाटे, शिवाजीनगरमधून सनी निम्हण, वडगाव शेरी मतदारसंघातून जगदीश मुळीक, कोथरूडमधून अमोल बालवडकर, पर्वतीमधून श्रीनाथ भिमाले अशी इच्छुकांची मोठी रांग होती. पण भाजपला बंडखोरी रोखण्यात यश आलं.
बंडखोरी रोखण्यात स्वतः देवेंद्र फडणवीस पुण्यात आले, सर्व बंडखोरांच्या भेटी घेतल्या. काँग्रेसकडून मात्र तसं कोणतेही प्रयत्न झाल्याचे दिसून आलं नाही. याउलट कमल व्यवहारे, आबा बागुल, मनीष आनंद, पूजा आनंद यांना थेट पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. आबा बागुल यांनी तर आम्हाला पक्षाकडून कोणतीही नोटीस देण्यात आली नसल्याचं किंवा कोणत्याही ज्येष्ठ नेत्याने उमेदवारी मागे घ्या म्हणून फोन केला नसल्याचं सांगितलंय. काँग्रेसने ही बंडखोरी अजून चांगल्या पद्धतीने हाताळली असती तर या बंडखोरीचा फटका त्यांना बसला नसता असं बोललं जात आहे. राज्यात अनेक ठिकाणी काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात ठाकरे आणि शरद पवारांनी उमेदवार दिले, तर काँग्रेसच्या उमेदवारांनी बंडखोरी केलेली दिसते. आता जाहीरपणे मविआमधले नेते, विशेषतः काँग्रेस आणि शिवसेनेचे नेते एकमेकांविरोधात बोलतायत. त्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवार निवडण्यात देखील चूक झाली की काय अशी बंडखोरी केलेल्या उमेदवारांच्या प्रचारातून शंका येते. पण याचा फटका अधिकृत उमेदवारांना बसणार हे निश्चित. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.